विजय वडेट्टीवार भाजपाच्या वाटेवर, अमोल मिटकरी यांनी केला मोठा दावा. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचे दोन सोहळे, नगरमध्ये राशपचा तर मुंबईत राष्ट्रवादीचा सोहळा. पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीचा पहिलाच वर्धापन दिवस. नवनिर्वाचित मंत्रिमंडळाची पहिली बैठक संध्याकाळी नवी दिल्लीत बैठकीचं आयोजन. देशाची सत्ता मोदींच्या हातात, शरद पवारांची कबुली. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली बैठक, बैठकीला आमदार खासदारांची उपस्थिती. अजित पवारांनी मंत्रिपद नाकारलं, राष्ट्रवादीत धुसफूस, विरोधकांनीही उडवली अजित पवारांची खिल्ली. पुण्यातल्या मंत्र्यांचा फायदा कंत्राटदारांना नको, मोहोळांनी मंत्रिपद आणि राशपाला पोटदुखी. दक्षिण मुंबईतून उपनगरात वेगात पोहोचता येणार सागरी किनारी महामार्गाचा दुसरा बोगदा सेवेत, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून पाहणी.